मग सांगायला काहीच नाही म्हटल्यानंतर मग काय बोलणार? माझी गाडी काढणार, मी अमुक गाडीत फिरतो. आपण मी तेर आणि बारा वाड्यांचा पाटील आहे. मग माहिती का नाही, संत गोरोबा काकांच्या गावचा आहे मी. कोण कोण आहे मी बाकीचं बोलणार नाही.
म्हणणं असतो की मी तेर व बारा वाड्यांचा पाटील आहे.
त्यांच्या बाबतीत एवढंच सांगायचं आहे की बरं झालं त्यांच्या लक्षात आलं की पाटील तिथं दत्तक गेलेले आहेत. ही पण गोष्ट मला तुमच्या सगळ्यांच्या समोर लक्षात आणून द्यायची आहे. आणि त्यांच्या त्या ठिकाणी आजोबांना तिथं दत्तक देण्यासाठी राजे निंबाळकर कुटुंबाची अर्धी इस्टेट त्यावेळेस हैदराबादला कोर्ट चालायचं, कोर्ट कचेऱ्या करून त्या ठिकाणी विकावी लागलेली आहे. याचंही भान त्यांना असेल. आणि पुढची सगळ्यात महत्वाची गोष्ट की तरी पाटीलकीचं आव्हान सांगतात, मला वाटतं अशाच पद्धतीनं अनेक मोठे पाटील घराणे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत, पण त्या पाटील घराण्याची शेती हा व्यवसाय आहे, कुणाची द्राक्षाची बाग आहेत, कुणाचे अनेक व्यवसाय आहेत, किंबहुना यांच्यापेक्षा पण जास्त जमीन असणारी पाटील घराणी इथं आहेत, पण त्यांची अजून क्षमता सात कोटी रुपयाच्या गाडीत फिरायची झाली नाही. मग ह्यांनी येड्याबाबळीची शेती करून सात कोटी रुपयाची गाडी कुठून आणली, ह्या प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा राणा पाटलांनी द्यावं. आणि विकासाच्या नुसत्या गप्पा मारून होत नाही. दरिद्री जिल्ह्याच्या यादीत पंचेचाळीस वर्ष मंत्री राहिलेल्या पाटील पिता पुत्रांचा त्या ठिकाणी कार्य अहवाल काय आहे, तर हा जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीनला आणि विकास कुणाचा झाला तर पाटील कुटुंबाचा, कारण श्रीमंत खासदाराच्या यादीत पद्मसिंह पाटील क्रमांक तीनला देशात ज्यावेळेस निवडणूक लढवत होते दोन हजार नऊची, त्यावेळेस जे शपथपत्र दिलं त्या शपथपत्राद्वारे त्यांची जी संपत्ती दिसती ही वस्तुस्थिती कुणापासूनही झाकून राहिलेली नाही. आणि मला आपल्याला सगळ्याला सांगायचंय, पंचेचाळीस वर्ष त्या ठिकाणी मंत्री असताना संत गोरोबा काकाच्या डोक्यावरचे पत्रे ज्यांच्या ज्यांना काढणं झालं नाही त्या लोकांनी आता तुळजाभवानीच्या विकासाच्या गप्पा, धाराशिव शहरात धाराशिव जिल्ह्याच्या विकासाच्या गप्पा कृपा करून हाणू नये, कारण चाळीस वर्ष तुमचं हे ऐकून ऐकून आमचे कान पिटून गेलेत. आपल्या माहितीसाठी आम्ही धाराशिवमधलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी आणून मंजूर करून घेतलं, चालू केलं. त्याचबरोबर सोलापूर तुळजापूर धाराशिव या रेल्वे मार्गाचं काम त्या ठिकाणी मी खासदार म्हणून चालू केलं. आणि सगळ्यात महत्वाचं, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा प्राधान्यक्रम बदलून तुळजापूरचा रामदरा तलाव आणि कळंब तालुक्यातल्या दुधाळवाडीचा साठवण तलाव इथपर्यंत प्राधान्यक्रमात ते काम समाविष्ट केलं, ज्याच्यामुळं ते पाणी तुम्हाला त्या ठिकाणी तुळजापूरच्या रामदरा तलावात आणि दुधाळवाडीच्या साठवण तलावात पडलेलं दिसतंय. बांधवांनो.